नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर मित्रमैत्रिणींनो तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हल्ली की नाही रोज सकाळी पक्ष्यांच्या सुमधुर कुजनानं जाग येत असते. ऐकत राहावे वाटतात असे त्यांचे सुंदर सुंदर आवाज. मधूनच कोकिळेचा आवाज, मधून साळुंकीचा आवाज, मधून छान राघूंचे आवाज येत असतात, विविध पक्ष्यांचे आवाज येत असतात. आमच्या सोसायटीमध्ये भरपूर झाडं आहेत, छान हिरवीगार. उठून जेव्हा मी बाहेर आले, आमच्या बाल्कनीतल्या कुंड्यांना बघितलं तर तिथे एक ना पक्षी गेले 2 दिवस सारख्या फेऱ्या मारतोय आणि एक एक काडी उचलून घेऊन कुठे जातो कोणास ठाऊक. मला वाटलंच की घरटं बांधत असणार, ती सगळी तयारी सुरू असणार. आणि मला ज्येष्ठ कवयित्री आसावरी काकडे यांची कविता आठवली. ती आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. लाहो या कविता संग्रहातली ही कविता अतिशय सुंदर हा कविता संग्रह आहे. त्यांच्या सगळ्याच कविता मला आवडतात. एक संवेदनशील कवयित्री आणि चित्रकार म्हणून आसावरी काकडे सर्वांच्या लाडक्या आवडत्या कवयित्री. त्यांची एक कविता तुम्हाला मी आज वाचून दाखवणार आहे. अर्थात कारण असंच घडलं, मी आत्ता तुम्हाला सांगितलं की तो पक्षी घरटं बांधायच्या तयारीत आहे. वाचते हां. ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीला तू हे काड्यांचं घरटं बांधलंयस गृहीत संकटांच्या झुलत्या फांदीवर आणि निशंक भरारी घेतोयस आकाशात दूरवर. ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीला तू हे काड्यांचं घरटं बांधलंयस गृहीत संकटांच्या झुलत्या फांदीवर आणि निशंक भरारी घेतोयस आकाशात दूरवर. चिमणचारा घेऊन तू परतशील, चिमणचारा घेऊन तू परतशील तेव्हा असेलही सुखरूप तुझं घरटं, तुझी पिलं. चिमणचारा घेऊन तू परतशील तेव्हा असेलही सुखरूप तुझं घरटं, तुझी पिलं. पण हे आऊट घटकेचं वरदान जगून साजरं करताना भविष्यकालीन विनाशाची कुठलीच भीती चुकचुकत कशी नाही तुझ्या मनाच्या वळचणीत? काय सुंदर प्रश्न विचारलाय ना कवयित्रीने. बघा, आपल्या अख्ख्या आयुष्याची धडपड भविष्यासाठी चाललेली असते. हे करू, ते करू, ते करू, अगदी आपलं आयुष्य कमी पडतं आपल्याला, तरीसुद्धा आपली दमछाक किंवा आपली धावपळ संपत नाही, हो की नाही? सगळी भविष्याची चिंता वाहत असतो आपण.
आणि म्हणूनच या पक्षाला कवयित्री प्रश्न विचारतीये. चिमणचारा घेऊन तू परतशील तेव्हा असेलही सुखरूप तुझं घरटं, तुझी पिलं, पण हे आऊट घटकेचं वरदान जगून साजरं करताना भविष्यकालीन विनाशाची कुठलीच भीती चुकचुकत कशी नाही तुझ्या मनाच्या वळचणीत? जगत्या क्षणांचे मोती, जगत्या क्षणांचे मोती भूत भविष्याच्या धाग्यात न गुंफता, जगत्या क्षणांचे मोती भूत भविष्याच्या धाग्यात न गुंफता मोकळेपणानंच टिपून घ्यायचं कसब कुणी शिकवलं तुला? कुणी शिकवलं तुला? कुणी शिकवलं रे तुला? मित्रमैत्रिणींनो, अंतर्मुख करणारी ही कविता. एक छोटासा प्रसंग आहे. पक्षी घरटं बांधतोय आणि कवयित्रीला पडलेला प्रश्न. किती सुंदर संवाद आहे ना हा, फार सुंदर. मला सुद्धा ही फार कविता आवडलेली, खूप काही सांगून जाणारी. कवितेचं हेच तर वैशिष्ट्य असतं, अजिबात फापट पसारा नसतो, शब्द बंबाळता नसते. थोड्याच ओळींमध्ये, थोड्याच शब्दांमध्ये खूप काही आयुष्याचं सार सांगणारी कविता असते. असा प्रश्न आपल्याला सुद्धा पडला पाहिजे नाही का? तेव्हाच कुठं आपण ही दमछाक होणारी धावपळ, ही रॅट रेस थोडं आपण कमी करू, निवांतपणा ठेवू आणि आला तो क्षण आनंदानं जगायचा प्रयत्न करू. बरे तर आजची कविता तुम्हाला आवडली असेलच. कमेंट बॉक्समध्ये अवश्य अभिप्राय लिहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेबरोबर, कथेबरोबर किंवा छानशा गप्पासुद्धा आपण मारूयात. नमस्कार.